चला तर नमस्कार मंडळी, तर तुम्ही कसे आहात? तर तुमचा पुन्हा एकदा हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. तर मंडळी आज आहे आमची पालखी गावातून निघणार आहे, तर तेराव्या वर्ष असणार आहे. तर आता पालखी येतच आहे तिकडून, थोडा मला उशीर झाला याला, तर थोडा गडबडीत होता टी शर्ट विशर्ट वाटायच्या ह्याच्यात. तर बघा पालखी काढलेली आहे. एकविरा माते की. डीजे येत नाही त्याच्यामुळे पुढे डीजे आहे, तर तिथून नाचत जाऊ आम्ही. तर आता इथनं पालखी निघाली आहे आमची, पण पोरांच्या ह्याच्यात उत्साह नाही, नाचत कोणच नाही नाचत इथे, उत्साहच नाही, कारण की रातभर आम्ही जागलो ना, त्याच्यामुळे आम्ही नाचत नाही.
मोरपिशी बंद केलेलं आहे.
नंतर आता पुढे गेलो आणि आरवाला येत आहेत. कोण आरवाला आहे? हे आरवाला आहे का? सगळ्यांची सगळी सोय आरची याच्याकडे दिलेली आहे.
आपल्याला आपल्याला मस्त मोरपंख बनवून आल्यात. आपल्याला पण बनवायचं होतं, काय आलं केला नाही. आता काय बोलायचा, फोन केला तर मी पण आले असतो.
मला पन्नास फोन केलते, आता मी झोपले, येतो बोलते, वाट बघून दमलो आम्ही, गेलो तिकडं.
चला आता मस्त आपण पालखीला जाऊया. मस्त चालत चालत तर नाही पूर्ण चालशील ना तू का नाही चालशील ना?
पूर्ण बाई, पूर्ण लास्ट पर्यंत.
लास्ट पर्यंत जाऊ.
एकविरा माते की जय.
माते की जय. हॅलो.
बायांच्या नवसाचा तरवा येरेच्या जत्रेला गेला पाहिजे, गेला पाहिजे.
आई माऊलीचा, माझ्या एकवीराईचा, अरे हात में गजरा फुलों का हार.
मोठे बायांचा जय जयकार. एकवीरा माता की. पालखी कारुंशी आमच्या गावांची निघालो कारले डोंगराला.
तर मग कसं वाटतं तुम्हाला आता आपण चाललेलो पालखीला मस्तपैकी?
पदयात्रा सोहळा आई माऊलीचा
दोन हजार वीस उदा उदा आयलो जय.
आये एकवीरा माते की उदो उदो. नाचा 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 नीट नाही का मंडळी? आम्ही खूपच पुढे आले आहोत पालखी घेऊन. बघा पालखी आमची इथे आणि सर्व पब्लिक आमची पाठीमागं आहे. खूप पुढे आलो आम्ही बघा आणि खूप मजा करत आलो, फुल नाचत. बघू शकता आमच्या सोबत लहान मुली पण आहेत चालत बघा. पूर्ण चालणार आहोत तुम्ही कुठपर्यंत कुठपर्यंत चालणार आहोत? खोपोलीपर्यंत बोलतात, बघूया किती पर्यंत चालतात या. आणि सर्व लेडीज मागं आहेत अजून. आम्ही पालखी आमची इकडे बघा. चला तर मंडळी आता टाके देवी आता भेट घेणार. आता आमची पालखी आता थोडी ते थांबणार आम्ही पण. जय टाके देवी माते की. चल चल ये चल ये चल. आई माऊलीचा एकवीरा आईचा. तर मंडळी तर अशा प्रकारे आम्ही इथं आता पालखी थांबवलेली आहे इथं बघा.
प्रेम एलईडी वरती
गट्टू गट्टू काय चालला नाही, रिक्षा आला, तुम्ही बघितलं असेल. एक धावला होता.
एकवीरेच्या पालुकीचा, एकवीरेच्या
आई माऊलीचं गाणे गातात.
पालुकी पाताना माझी हरली तान भुक गो. पालखी पाताना माझी हरली तान भुक गो. किती मी ग मधमा सांगू, किती मी ग महिमा सांगू, फुलाची आई तुझे.
किती झालो तर टाकेदेवी मंदिरातून आता आम्ही तिथे पंधरा मिनिटं थांबलो, टाकेदेवीला भेट घेतली. तर आता आम्ही चाललोय सरळ आता जेवणाचे इथे स्टॉप होणार आहे आमचा डायरेक्ट. तर चला तर आता दीदी पण आहे आपल्यासोबत चालत. कुठपर्यंत चालणार आहे दीदी? होईल तितका म्हणजे किती होईल तुझ्या तरी पण अंदाज?
फोन दे ना फेकून तिकडं.
काव्य तर लास्ट पर्यंत येणार आहे.
अरे चालायला काय वाटतंय का?
काय
चप्पल घाल काढून चालायला धावत
पोर येते ना पोर. आता आम्ही चौक पर्यंत पोहोचलो आहोत आता. तर आता खूप मागे राहिलोय मी, कारण की पालखी इथनं दिसत पण नाही, तुम्ही बघू शकता पालखी गेली पुढे. आता आम्ही चौकला पोहोचलोय. तर चौकच्या थोडा आम्हाला अजून पुढे जायचं आहे. तिकडे आमचा जेवण जेवणाचा ठिकाण आहे कलोते पेट्रोल पंपाच्या इथे. तर आम्हाला इथनं भरपूर टाइम जाईल, तरी पण तीस तास लागतील जायला तिथे. तर आता थोडा ऊन पण जास्त आहे, थोडी चाल कमी झाली. अगोदर फुल पास होतो म्हणजे पालखीच्या बरोबर होतो. तर आता बघूया किती टाइम लागतो. आता बघा इलेक्ट्रिक पावडर सुद्धा उपलब्ध आहे आपली इथे. कलिंगड वाटायची सुरुवात तर लवकरच केलेली आहे, लवकर पोहोचले आहेत बघा. तर आता आम्हाला कलिंगड वाटले नाही चार जण अख्ख्या आमच्या पालखीला सगळ्यांना कलिंगड सोय पुरवले आणि पुढे परत फ्रुटी पण आहे. तर अजून यांचं कलिंगड बाकी आहे आणि कुणाला पाहिजे असेल तर तर लवकर चालत या पाठी पाठी मग लवकर ए दे ना. हा चला तर मंडळी आता आम्ही मस्त कलिंगड खाल्ले. तर कलिंगड खाऊन झालं आणि कलिंगड कलिंगड खाऊन आमचा भरपूर टाइम गेला तिथं, कारण की आता पालखी पण बऱ्याचपैकी लांब गेले, इथं दिसत पण नाही आम्हाला. बघा लांब पुढे गेलेले आहे. तर आता आणि ऊन पण यावर आहे ना ऊन. तर आता किती वाजल्यात, अकरा साडे अकरा वाजल्यात. तर ऊन पण भरपूर आलं आहे. तर आता आम्ही पोचू म्हणजे पोचायला आम्हाला बराच टाइम लागेल. दी एक एक तर वाज नाही, एक दीड वाजत. तर भरपूर चाल झाली आमची. तर आता कमानी तर लागलेली आहे बघा. आणि पालखी तर पालखी लवकरच पोचली आमची, म्हणजे अर्धा झाले असेल पोचून. तर आता आम्ही पोच पोचू थोड्या वेळात, पाच मिनिटात पोचू आता. तरी तर मंडळी आता पोचले मी तुळजाभवानी मंदिरमध्ये. तर आता मस्त फ्रेश झालोय, तर आता जातोय मी दर्शन घ्यायला. तर चला.
तर आता दर्शन घ्यायला चालू आहे. बघू शकता इकडं सर्व महिला मंडळ जेवायला बसले बघा. दिसत नाही, मी जवळ जाऊन दाखवतो. दर्शन झालेलं आपलं. तर आता मी जेवण करायला बसले सर्व महिला मंडळ, दाखवतो तुम्हाला बघा. कोण चाललं होतं जेवायला लवकरच लड्डू मला सर्व पहिलं महिला मंडळाला सेवा करण्यात आलेली आहे जेवणासाठी. तर चला आता मी थोडा आराम करतोय, नंतर जेवायला बसणार. आता आम्ही आता विश्रांती करायला बसलो मस्त. आता आता थोडा मी बसतो, नंतर जेवायला पण जायचे, राज भूक पण लागले. तर आमची सगळी माणसं भूक लागले वाटतं, तोंडावरून दिसतंय म्हणा. संकेत जेवायचे ना, आराम करतात. नंतर जेव पहिले महिला मंडळाला आम्ही जेवायला दिले, कारण की त्या खूप चालल्या ना, असल्या चालल्या आल्या टेम्पोन बसून आल्या. तर आता आम्ही इथे मंदिरामध्ये आपल्या तुळजाभवानी मंदिरामध्ये आता बायांचं गाणी चालू होतील. तर गायक आहे मदन बघा. नाचा तुम्ही सगळे. बायकांचं तर सगळ्यांचं जेवण झालेलं आहे बघा. इकडे फोटोशूट चालू आहे, इथं अर्धा आराम चालू आहे जेवण करून. तर आता आम्ही चाललोय जेवायला. मंडळी आता जेवायला तर बसलोय बघा, वाराची सुरुवात केलेली आहे. तर सगळा लेट झाला आमचं जेवण, मुलं प्रेम थांबवलो आम्ही जेवायला. पण आता जेवायला आता गरम गरम फुल भात आहे, आता हात घालाशी वाटत नाही एवढं गरम भात आहे.
चला तर मंडळी मस्त झोप झोप लागली, मस्त एक दीड तास मस्त झोप लागली. आता डीजे पण चालू झालाय, आता मस्त फ्रेश होतो आणि आता निघणार आहोत आम्ही. आता तरी पण पंधरा मिनिटात निघू आम्ही. तर तर मंडळी आता फ्रेश तो झालोय, तर तिकडे डीजे लागले आहे, तर पोरं नाचत असतील. तर चला तुम्हाला पण दाखवतो आता. तर मंडळी तर आता ज्या ठिकाणी आम्हाला थांबायचं असतंय म्हणजे मड पाट्याला इथे आता आमची इथं पालखी थांबते, पण पालखी अजून पोचली नाही इथे. पालखीच्या पुढं आलो आम्ही थोडा, तर पालखी आता येईलच, थोडी मागे आहे. तर आता इथं आमची पालखी थांबते, तर पालखी आले तुम्हाला दाखवतोय. पालखी आलेली आहे आता बघा, पोर पोरं एन्जॉय करतात. आता मढच्या इथे आम्ही थोडा थांबलो होतो, आता इथनं निघतो होता. तर इथनं म्हणजे आता असं जाऊ ना, असं पत्ता पण लागणार नाही खोपोलीमध्ये कसं पोहोचू. तर खूप एन्जॉय करत जाणार आहोत, म्हणजे फुल नाचत. तर आता पालखी निघणार आहेच.
तर दरवर्षीप्रमाणे आम्ही आपल्या वस्तीला, म्हणजे पहिल्या दिवसाची वस्ती होते खोपोलीमध्ये हनुमान मंदिरात, तर तिथे आम्ही लेट पोचतो नऊ वाजेपर्यंत. तर यावर्षी आम्ही लवकर पोचलो, फास्ट रनिंग झाली आमची खूप. तर आमची पालखी पण येत आहे बघा. तर आता मंदिरामध्ये आपली पालखी ठेवलेली आहे बघा. आणि आता बजरंगबलीचं मंदिर आहे, तर आता दर्शन पण घेतोय. गणपती बाप्पा मोरया. आता पालखी वगैरे ठेवलेली आहे. आता आम्ही जातोय फ्रेश होऊन, नंतर जागा बघून मस्त एक साईडला आराम करू. नंतर थोड्या वेळात जेवण असणार आहे, ते पण बघायला भेटेल तुम्हाला नंतर. तर सर्व आपली पब्लिक बघा.
तर चला जातोय आता मी फ्रेश होऊन भेटू नंतर. मंडळी आता फ्रेश झालोय, म्हणजे फ्रेश म्हणजे आंघोळच धुवून आलो. तर आता थोडा मी आराम करतोय, नंतर थोडा वेळा तर जेवायचा कार्यक्रम आहे, पण बघू जेवलं तर जेवणार आहे, ना तर असंच झोपेल इथे. तर भावेश पाटील व्हिडिओ एडिट चालू होतो व्हिडिओ. चला थोडा आता आराम करतोय. चला तर मंडळी, तर आलोय जेवायला. तर गुलाबजाम पहिलाच खाल्लाय बघा. तर बघा बोललो होतो नाही जेवणार, तर आता आलो जेवायला बघा. गिरीशने सुरुवात केलेली आहे, सुरुवात करतोय.
आता जेवण चालू आहे आमचा. आमचं आमचा जेवण आहे, आम्ही जेवलेलो आहे हो.
लास्टला जेवला
तर हे जेवतात.
याही
याच्यामध्ये पण याच्यामध्ये पण काही राहिलेलं नाही शिल्लक.
याही सगळा संपवला, आम्हाला काहीच नाही.
याच्या याच्यामध्ये पण काही शिल्लक राहिलेलं नाही.
हे बघा, हे बघा, काहीच नाही ठेवलं, फक्त एवढंच.
काय नको बघू तिकडं, काय नको बघू.
आम्ही जास्तच आराम केला ना. तर मंडळी तर आलोय जेवण करून. तर मस्त जेवण होतं आपला, पुलाव भात. तर खाल्लं थोडा थोडा. तर आता झोपायला पण आलोय. तर उद्या लवकर उठायचं आहे, लवकर आम्हाला निघायला लागेल, कारण की घाट आपला चढायचे आहे पहिला. तर चला आता भेटूया उद्या, बाय.